नमस्कार मित्रांनो, फायनलचा आणि गुलालाचा मानकरी आज 2 नंबरचा मानकरी. चला भाऊ, काय आनंद आलाय? शेट, नाव आपलं?
प्रवीण सोडकर, शंभूबाजी ग्रुप, खडकवासला.
आपल्या नंदीचे नाव सांगा एकदा.
खडकवासलाकरांचा बुलेट आणि गोटावडे मुळशी समर्थ अजित बेगडे यांचा मिल्खा शेठ.
चालते. गाडी कशी कोणत्या तासात पळाली?
गाडी 2 नंबर तासात पळाली. सीमीला 4 नंबर तासात, गटाला 3 नंबर तासात.
आता गाडी कोणी पळवली?
संतोष ड्रायव्हर मोरगावकर.
संतोष ड्रायव्हर मोरगावकर. काय आनंद सांगतात आता एवढा गुलालाचा मानकरी, 2 नंबरचा मानकरी?
गाडी इथून माग आम्ही जेवढ्या वेळा पळवली तेवढ्या वेळा ही गाडी फायनलला राहिलेली आहे आणि सगळ्यात चांगला सीमी आणि फायनलला चांगल्या गाड्या असताना गाडी टाकाटाकीत 2 नंबरला उतरली, म्हणजे गाडी चांगली पळाली, याचा आम्हाला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे.
गाडी टॉपला पळाली, जवळपास घासा घशीत नाही तर एकच नंबर होता. आता फायनल झाली म्हणजे तुम्हाला त्यासाठी समाधानाचे, आनंदाचे.
समाधान, final.
तुम्ही काय सांगता शेठ?
आनंदच आहे आम्हाला पण.
हा?
आनंदच झाला.
आता जर काय कशी काय गाडी पळाली?
करू का? एकदम चांगली पडली.
छान पळाली. काय सांगताल, काय आनंद आहे तुम्हाला?
जो जेव्हा पहिली पण आमची गाडी पळाली 2-3 वेळा. जेव्हा आपण काढली तर 1-2 नंबर मध्येच राहिलो. 100% एकच नंबर होता. आज थोडासा फरक पडला, 2 नंबर झाला आमचा.
तरी खुश आहात तुम्ही? आनंदी?
आनंदी आहे, आनंदी आहे.
आनंदी आनंदी आहे. सगळी सुट्टा नाही का टॉपचं स्पीड घेऊन गाडी पळाली. सगळ्यांना आनंदच आहे. बाकी तुम्हाला पुढील नियोजनासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. ते फायनलला पात्र गेले आले आणि 2 नंबर मध्ये उतरले. गाडीचे ड्रायव्हर, चला बोलू आपण. संतोष ड्रायव्हर, काय सांगताल, कशी काय गाडीला स्पीड कसं होतं, तळातून कसं होतं आणि वर कसं स्पीड होतं?
गाडी आजपर्यंत आम्ही जी हाणली आतापर्यंत तिला हारच नाही.
फारच नाही. आपले नंदी कसे पाळतात?
नंदी काय आमच्या घरचे दोन्ही नंदी आहेत.
घरचे जोडी आहे.
त्याच्यामुळे काय लय सांगण्यात काहीच नाही.
नियोजन वियोजन सगळं?
नियोजन तर काय एकच नंबर आहे. आमच्या महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
सुजित भोसले.
सर्व टीम.
सर्व सहकारी मित्र, सगळ्यांचं श्रेय आहे. आनंदात सगळ्यांचं श्रेय आहे का?
हा.
चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि नाही का असेच नंदी पुढे पण गुलाल राहत राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सुजित शेठ, बादशाह आमचा.
तुम्ही म्हणला छोटी म्हणून मी छोटी केली. त्यांचं नाव काय?
सुजित भोसले माझं नाव.
कसं काय नियोजन केलं आजचं?
नियोजन काय, यांची गाडी पहिल्यांदा बऱ्याच वेळा पळालेली होती.
हा, सोबत आपल्या.
त्याच्या आधी मिल्का पळाला, नंतर बुलेट बी राहिली होती, हा बी बैल राहिला आणि दोघं लय जवळचे मित्र आहेत. त्यामुळे एकामेकीचा फोन झालं आणि गाडी हाणायचं ठरलं. रान बघितलं आणि गाडी हाणायचं ठरवलं.
म्हणजे रान ठरवून
अंदाज होता एकच करेल, पण 2 नंबर तास होईल गाडी अजून जर इकडे वर असती तर अजून फायदा झाला असता.
तरी पण तुम्हाला या 2 नंबर मध्ये आनंद.
आनंद तर आहे. दोन नाही गुलाबात राहील तरी आता काय काय 2-2 3-3 वर्ष गुलाल
दोन दिन ते भरपूर दिवस गुलालाची वाट बघतात. तुम्ही गुलाला ते.
हा, त्यामुळे पण आपण कसं गुलाला ते त्यामुळे आनंद हा सगळ्या टीमला होतोच आणि सगळीच आनंदी असतात आमची.
चला, इथून पुढे पण तुम्हाला कायम गुलाला ठेवता नंदी.
धन्यवाद.
अशी आपल्याला प्रार्थना नाही. धन्यवाद.